आणि डायट प्लॅन फेल होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय लक्षात घ्या, की तुमचं वजन दुसरा कोणीतरी कमी करणार आहे ही तुम्हाला जोपर्यंत वाटत राहील तोपर्यंत वेट लॉस इंडस्ट्री तुम्हाला एक्सप्लॉइट करत राहणार. तुमचं तुम्ही दुसऱ्यावर जबाबदारी दिली की ते तुमच्याकडनं पैसे उकळणार आणि तुम्हाला काही फायदा नाही होणार. मग डायट प्लॅन सक्सेसफुल कुठला होऊ शकतो? असा होऊ शकतो की जो ज्याच्यासाठी खर्च येत नाही, डॉक्टर लागत नाही, एक्सपर्ट लागत नाही, मशीन लागत नाही, काही विकत आणून खावं लागत नाही, घरातले तुम्ही रोज खाणारे पदार्थ खाऊ शकता आणि आनंदाने आयुष्यभर करू शकता. असा जर असेल डायट प्लॅन तरच तो सक्सेसफुल होणार. एवढे प्रयोग केल्यावर फेल गेल्यावर मला असं वाटायला लागलं की हाच एक उपाय असणार आता वजन कमी करायचं. आता तुम्हाला हसू आलं सगळ्यांना, पण हे काय लायपोसक्शन, बॅरिएट्रिक सर्जरी काय? आम्ही तुमच्या पोटात पाईप घालून चरबी काढतो, एका लिटरला 10,000 15,000, लोक मरतात सुद्धा. काही लोकांचं आम्ही स्टमक म्हणजे जिथे तुम्ही अन्न खाल्ल्यानंतर ज्या पिशवीत जातं ते जठरच कापून टाकतो अर्ध. म्हणजे हा माणूस 20 पोळ्या खातो तर निदान कापल्यावर 4 पोळ्या खाईल, 5 पोळ्या खाईल असं, कारण ह्याचं काय तोंडावर कंट्रोल नाही. पण ते सांगतात ऑपरेशन करताना की आमची गॅरंटी 3 वर्षात देतो आम्ही तुमची, कारण 3 वर्षात तुम्ही पुन्हा ते कमावू शकता, खाऊन खाऊन पुन्हा तुम्ही वाढवू शकता साईज त्याची. मग हे चित्र आणि हे चित्र याच्यामध्ये गुणात्मक फरक काही नाही, लक्षात घ्या, हे दोन्हीमध्ये गुणात्मक फरक काही नाही. पण मी असा फ्रस्ट्रेट झालो होतो की एवढे प्रयत्न केले, आपलं वजन काही कमी होत नाही. आणि त्यावेळेला मला डॉक्टर जिचकारांचा एक लेक्चर ऐकायला मिळाला. आजही तुम्ही नागपूर फिटनेस मुवमेंट किंवा पुणे फिटनेस मुवमेंटचं नाव लिहिलं तर ते तुम्हाला लेक्चर मिळेल. त्या लेक्चरमध्ये जिचकारांनी एक साधा सोपा उपाय सांगितला जो मी तुम्हाला सांगणार आहे. त्यांनी सांगितलं की तुम्हाला वजन कमी करायचं असेल आणि diabetes टाळायचं असेल तर दिवसातून 2 वेळा जेवा, इतर वेळा तोंड उघडायचं तर बोलण्यासाठी नाही तर पाणी पिण्यासाठी. इतका साधा सोपा उपाय त्यांनी सांगितला. आता तुम्हाला जसं आश्चर्य वाटलं तर मलाही आश्चर्य वाटलं की असं कसं काय होईल. मग ते व्याख्यान मी 3-4 वेळा ऐकलं. मी म्हटलं असं म्हणतात का जिचकार गोड खाऊ नका? तसं काही म्हणत नाहीत. मी म्हटलं असं म्हणतात का कमी खा? तसंही म्हणत नाहीत. तेल तूप खाऊ नका का? तसंही म्हणत नाहीत. नॉनव्हेज खाऊ नका? तसंही म्हणत नाहीत. मला आश्चर्य वाटलं, म्हटलं काय हवं ते खायचं, 2 वेळा पोटभर खायचं आणि वजन कसं काय कमी होणार आहे. पण मी एक विचार केला की आता आपल्या हातात काही राहिलंच नाही, सगळे प्रयोग करून झाले. आणि जिचकारांचं नाव मला माहिती होतं, म्हणजे एवढा विद्वान माणूस काही सांगत असेल तर त्याच्यात काही ना काही तथ्य असेल तर आपण प्रयोग करून पाहूया. मग मी 3 महिने प्रयोग करायचं ठरवलं. पण एक पथ्य पाळलं मी यावेळेला की कोणाला काही सांगायचं नाही, कारण मी दिसलो की लोक विचारायचे आप क्या चालू है.
कारण काही ना काही चालू असायचं. मी म्हटलं अब कुछ भी नाही चालू म्हणायचं. पण महिन्या दीड महिन्यातच माझं वजन कमी व्हायला लागलं. लोक विचारायला लागले, नाही नाही काहीतरी चालू आहे. मी म्हटलं आत्ता सांगत नाही, 3 महिने होऊ द्या. मग 3 महिने झाले, माझं वजन 8 किलो कमी झालं, पोटाचा घेर 2 इंच कमी झाला. जे मला अपेक्षित होतं ते सगळं झालं 3 महिन्यात फक्त. म्हटलं खरंच या डाएट प्लॅनमध्ये तथ्य आहे काहीतरी. पण प्राध्यापक माणूस म्हणजे संशयी आत्मा असतो, पटकन विश्वास कशावर बसत नाही. म्हटलं आपल्या घरात सगळ्यांना diabetes, आईला diabetes, मावशीला diabetes, मामाला diabetes, बहुतेक आपल्याला पण diabetes झाला. आणि diabetes मध्ये माणूस खंगतो, वजन कमी होतं. म्हटलं बहुतेक आपलंही वजन त्याच्यामुळेच कमी होत असणार आहे. आणि आपण क्रेडिट जिचकरांना द्यायला लागलो उगीच उगीच. मग सगळ्या तपासण्या केल्या, मग सगळं नॉर्मल निघालं. तेव्हा माझ्या लक्षात आलं खरंच हा डाएट प्लॅन इफेक्टिव्ह आहे. आणि मग एक प्राध्यापकाला असं लक्षात आल्यानंतर खूप लोकं असतात अवतीभोवती, सगळ्यांना प्रयोग करायला सुरुवात केली. त्या काळात माझी अवस्था अशी आहे, जसे तुमची पण होणार आहे आता 2-3 महिन्यांनी, की रस्त्याने चालताना जरी कोणी लठ्ठ माणूस दिसला तरी मी त्याला खांद्यावर हात टाकून म्हणायचो की माझ्याकडे ये, तुला मी सांगतो, काहीतरी होईल तुझं. आता ह्या लेक्चरचा महत्त्वाचा भाग आहे, पुढचे 5-10 मिनटं फार महत्त्वाचे आहेत. का हा सिद्धांत काय नेमका? आपल्या शरीरामध्ये इन्शुलिन नावाचा एक हार्मोन असतो. हार्मोन म्हणजे काय, तर एक रासायनिक पदार्थ शरीरात तयार होतो, मराठीत त्याला संप्रेरक असं म्हणतात. तर हे संप्रेरक जे तयार होतात अतिशय कमी प्रमाणात, म्हणजे मिलीग्रॅममध्ये त्याच्याहीपेक्षा कमी, म्हणजे 0.7 to 1.2 milligram इतकं कमी इन्शुलिन तयार होत असतं. पण त्याचा परिणाम मात्र सगळ्या शरीरावर असतो. तर हे सिद्धांत असा आहे की तुमच्या शरीरामध्ये इन्शुलिनची लेवल वाढली की तुम्ही लठ्ठ होणार आणि तुम्हाला कालांतराने diabetes होणार. आता जेव्हा जेव्हा या व्याख्यानात मी diabetes हा शब्द वापरणार त्यावेळेला तुम्ही असं लक्षात घ्या की diabetes चे 2 प्रकार असतात. एकाला म्हणतो आम्ही ज्युव्हेनाईल किंवा टाईप 1, म्हणजे काय की जो 13-14 वर्षाचा असताना डायग्नोज होतो आणि अशा लोकांना इन्शुलिन द्यावं लागतं कारण त्यांच्या शरीरात इन्शुलिन तयार होत नाही. तर टाईप 1 डायबिटीससाठीचं हे कॅम्पेन नाही, हे टाईप 2 डायबिटीससाठी, म्हणजे 40 नंतर जे लोकांना diabetes होतो कॉमनली त्या डायबिटीससाठी हे आपलं कॅम्पेन आहे, हे लक्षात घ्या. मग हे इन्शुलिन आपल्या शरीरामध्ये कसं निर्माण होतं, तर 2 पद्धतीने निर्माण होऊ शकतं. एकाला आम्ही म्हणतो बेसलाईन सिक्रिशन. आपल्या शरीरामध्ये पँक्रियाज नावाची ग्रंथी आहे डाव्या बाजूला तुमच्या पोटामध्ये, त्याच्यातून हे 2 प्रकारे इन्शुलिन तयार होतं. एक म्हणतो बेसलाईन सिक्रिशन, म्हणजे काय, 24 तास थोडं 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 इन्शुलिन बाहेर येत राहतं. किती येतं, तर दिवसभरामध्ये 18 ते 32 युनिट. आता जे इन्शुलिनचे इंजेक्शन घेताना माहिती आहे की इंजेक्शन आम्ही 10 युनिट 5 युनिट देतो, तर 18 ते 32 युनिट इन्शुलिन तुमचं 24 तासामध्ये तयार होतं.
हे थांबवणं तुमच्या हातात नाही आहे, हे जिवंत राहण्याकरता आवश्यक आहे. मग याच्यावर तुम्ही काही कंट्रोल ठेवू शकत नाही. हे 18 ते 32, मग कोणाचं 18 असेल, कोणाचं 20 असेल, कोणाचं 22 असेल असं. दुसरा एक मार्ग आहे ज्याने इन्शुलिन तयार होतो तो आहे तुम्ही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं. तुम्ही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं. आता अपेक्षा अशी असते की तुम्हाला शरीराला एकूण जेवढं इन्शुलिन लागतं त्याच्यापैकी 50% बेसलाईन असावं आणि 50% तुम्ही खाण्यामुळे तयार करावं. म्हणजे काय की 18 ते 32 युनिट तुमचं जर बेसलाईन असेल तर 18 ते 32 युनिट तुम्ही खाण्यामुळे तयार करावं अशी अपेक्षा असते. आता इन्शुलिन सिक्रेशनचं एक वैशिष्ट्य लक्षात घ्या की तुमच्या सगळ्यांचं इन्शुलिन सिक्रेशनचं एक माप आहे, एक मेजर आहे. म्हणजे कसं, तुमची ओंजळ तुम्हाला म्हटलं की एक ओंजळभर शेंगदाणे घ्या तर सगळ्यांना सारखे येणार आहे का? कोणाला कमी कोणाला जास्त येतील. तसं तुमचं प्रत्येकाचं एक माप आहे. कोणाचं 2 युनिटचं आहे, कोणाचं 4चं आहे, कोणाचं 8चं आहे. म्हणजे एकदा इन्शुलिन जेव्हा सिक्रेट होतं तेव्हा एक माप पडतं. म्हणजे किती, कोणाचं 2 पडेल, कोणाचं 4 पडेल, कोणाचं 8 पडेल. आता आणखीन वैशिष्ट्य इन्शुलिनचं असं आहे की एक पोळी खाल्ली तरी एक माप, आमरस पुरीचं जेवण केलं तरी एकच माप. म्हणजे क्वांटिटीवर अवलंबून नाही आहे ते. ऑल ऑर नन ज्याला म्हणतो आपण, पडलं तर माप पडणार, नाही तर नाही पडणार असं. आणि एकदा खाल्लं की ते पडणार. म्हणजे कमी खाल्लं तर कमी इन्शुलिन नाही होत, पण खाल्लं, प्रत्येक वेळा खाल्लं की एक माप तुमचं पडणार. बरं, एकदा हे माप रिकामं झालं की ते भरायला 55 मिनटं लागतात. म्हणजे याचा अर्थ काय की तुम्ही जर जेवण चालू ठेवलं, 55 मिनटात संपवलं जेवण, तर इन्शुलिनचं माप एकदा रिकामं होणार आहे. पण तुम्ही जास्त जेवलात पुढे, 55 मिनिटाच्या पुढे गेलात तर प्रत्येक 55 मिनिटाला एकदा माप रिकामं होणार आहे. हे लक्षात आलं? कारण या डाएट प्लॅनमध्ये आम्ही सांगतो, डाएट प्लॅनशी संबंधित आहे 55 मिनिटात जेवण करायचं का, कारण इन्शुलिन एकदाच सिक्रेट व्हावं. जास्त वेळ जेवलात तर मग प्रत्येक 55 मिनिटाला एकदा ते इन्शुलिन पडणार आहे. काय काय सांगितलं मी की इन्शुलिन लेवल वाढली की तुम्ही लठ्ठ होता आणि तुम्हाला diabetes होतो टाईप 2. दोन प्रकारे इन्शुलिन तयार होतं. बेसलाईन 18 ते 32 युनिट, ते तुम्हाला थांबवता येत नाही. खाण्यामुळे तयार होणारे इन्शुलिन तुम्ही 18 ते 32 युनिट तयार करावं दिवसात अशी अपेक्षा असते. इन्शुलिन निर्माण करण्यासाठी तुमचं प्रत्येकाचं एक माप आहे, प्रत्येकाचं वेगवेगळं आहे ते. आणि एकदा तुम्ही खाल्लं, कमी खाल्लं किंवा जास्त खाल्लं तर एक माप पडतं. आणि एकदा माप रिकामं झालं की 55 मिनटं त्याला भरायला लागतात. म्हणून 55 मिनटात फक्त एकदाच इन्शुलिन पडतं. जेवण लांबलं, 55 मिनटाच्या पुढे गेलं तर पुन्हा पुन्हा माप पडत राहणार. हे सगळ्यांच्या लक्षात आलं? Very good.